नळ आहे पाणी नाही, शौचालय असुन स्वच्छ नाही, रुग्णांची गैरसोय. वाढोणा बाजार प्राथमिक आरोग्य केंद्रात सुविधांची दुरावस्था. राळेगाव तालुक्यातील वाढोणा बाजार येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात नवीन इमारत दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ला चालू झाली, तरी नवीन इमारत असतानाही नळ असून पाणी नाही अशी दुरावस्था झाली आहे आणि शौचालयाची सुद्धा दुर्गंधी झाली आहे. तरी या आरोग्य केंद्राअंतर्गत अंदाजे पंधरा ते वीस गावे जोडली आहेत. शासनाने कोटी रुपये खर्च करून वाढोणा बाजार येथे रुग्णांच्या सोयीसाठी भव्य अशी इमारत उभारली आहे, परंतु प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेहमीच रुग्णांची गैरसोय होताना दिसत आहे. वैद्यकीय अधिकारी हे रुग्णांना बोलण्याची वर्तणूक योग्य त्या पद्धतीने देत नसतात आणि औषधींचा तुटवडा आहे. सदर या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये नेहमीच असा प्रकार घडत असून यावर जिल्हा आरोग्य अधि-, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. तरी आरोग्य केंद्र येथील लिपिक यांनी सांगितले की नळ न चालू होण्याचे कारण म्हणजे विहिरीला पाणी कमी असल्यामुळे पाणी कमी येतं, त्यामुळे पाणी पुरवठा कमी होतो आणि याआधी दोन सफाई कामगार असताना सर्व सफाई होत असे, परंतु एका सफाई कामगारांचा आठ दिवसाआधी अपघात झाला, त्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न निर्माण झाला आणि त्याबद्दल आम्ही डीओ कार्यालयाला तात्पुरतं सफाई कामगार द्यावा असे सांगण्यात आले, तरी डीओ कार्यालय कधी सफाई कामगार देईल यात आमचे लक्ष वेधले आहे. जर शासनाने आम्हाला सफाई कामगार दिले तर आम्हाला अडचण निर्माण होणार नाही आणि दुसऱ्या मजल्यावर आर ओ फिल्टर असताना सुद्धा त्याला पंधरा ते वीस हजार खर्च आहे आणि आर ओ फिल्टर दुरुस्तीला आम्हाला फंड येत नसतो, त्यामुळे नादुरुस्त आहे असे त्यांनी सांगितले. वरील या सर्वांची दखल घेऊन शासनाने नवीन आर ओ आणि सफाई कामगारांची नियुक्ती करावी असे लिपिक यांनी सांगितले. सदर जिल्हा आरोग्य अधिकारी व प्रशासनाने या प्राथमिक आरोग्य केंद्राकडे लक्ष देण्याची मागणी परिसरातून होताना दिसत आहे. Bureau reporter Jitendra Khode, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
सांगा, प्रश्न विचारा ना.
तुमचे नळ का बरं चालू नाही? तुमचे आर ओचं एक ते बंद पडला आहे, तर कसं काय आहे तुमचा प्रॉब्लेम?
दोन मिनटं. नळ चालू न होण्याचं कारण म्हणजे पाणी विहीर आहे तिकडे आपली, विहिरीला पाणी कमी असल्यामुळे
हो.
पाणी कमी येत असतात, त्यामुळे आपण पाणी पुरवठा कमी होतो.
हो. हो.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हटलं तर आमचा सफाई कामगार होता, आमचा सफाई कामगाराचा ॲक्सिडेंट झाला, तर तो आठ दिवस झाला, त्याच्यामुळे आमचा तो सफाई कामगार एकच होता.
हो. हो. हो.
सफाई कामगार एक असल्यामुळे तो हा एक स्वच्छतेचा विषय मोठा निर्माण झाला आणि तो मुद्दा आम्ही डी एच ऑफिसला पाठवलेला आहे की बा आम्हाला एक तात्पुरता सफाई कामगार मिळण्यात यावा म्हणून.
हो. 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 हो.
तर डी एच ऑफिस कधी देते आम्हाला सफाई कामगार ते अजून आम्हाला माहीत नाही. परंतु जे काही आमच्या आता तीन चपराशी आहेत, तीन चपराशीमधून एक दोन फिमेल आहे, एक मेल आहे.
हो.
एक फिमेल मेल जो आहे तर तो नाईट करतो आणि दोन फिमेल आहे.
हो. हो.
चपराशी, तर ते एक O P D काढत असते आणि एक साफसफाई करत असते.
नाही, एवढा एवढा नवीन दवाखाना असताना तुमच्या याची ती दुर्गंधी अशी कर्मचारी नसल्यामुळे.
कर्मचारी नसल्यामुळे, आमच्याजवळ स सफाई कामगार नसल्यामुळे हा प्रॉब्लेम उत्पन्न होत आहे.
हो.
जर शासनानं जर आम्हाला कर्मचारी उपलब्ध करून दिले तर ह्या प्रश्न निर्माण होणार नाही.
हो. तर खालचा आर ओ चांगला असताना वरच्या आर ओचा काय प्रॉब्लेम आला तुमच्यावाला?
वरचा आर ओ जो आहे हा जुना आहे, त्याला कमसे कम पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येतो, पण तेवढा फंड येत नाही आमच्या पी एस सीला, त्याच्यामुळे तो नादुरुस्त असल्यामुळे तो बंद आहे.
हो. अच्छा. हो. हो.
खालचा आर ओ चालू आहे.
हो. तुमचं नाव नाव करू शकेल?
मी ती मी अरविंद केराम, मी ते क्लर्क म्हणून क्लर्क म्हणून काम करतो.
काय तुमचं पद आहे? ठीक.
ज्या ज्या गोष्टी होतात त्या त्या गोष्टी आम्ही करत असतो.
ठीक आहे, धन्यवाद.
Okay.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.